समाजात लोककलावंत म्हणून वावरणाऱ्या दुर्बल घटकातील पोतराज वाजंत्री कलावंतांना शासकीय योजनेचा लाभ मिळण्याची मागणी पोतराज वाजंत्री संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीसाठी संघटनेच्या शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळी संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब उडानशिवे, वाजंत्री जिल्हाध्यक्ष विशाल वैरागर, जिल्हाध्यक्ष लखन लोखंडे, पवन शेरकर, प्रतीक शेलकर, राहुल वैरागर, गणेश गायकवाड, विकास उडानशिवे, विकास घाडगे, कैलास शिंदे आदींसह पोतराज व वाजंत्री कलाकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पोतराज वाजंत्री संघटना, जिल्हा अहमदनगर, आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन सादर केले. निवेदनाचा आशय असा आहे, वर्षानुवर्ष हे पोतराज पारंपरिक कलावंत ही शासनाच्या योजनेपासून दूर आहेत, वंचित आहेत. पारंपरिक असल्यामुळं शिक्षणाचा अभाव असल्यामुळं शासनाच्या योजनेच्या संदर्भामध्ये त्यांनी जी माहिती व्हावा त्या माहितीपासून ते दूर असतात. म्हणून पोतराज वाजंत्री संघटनेनं जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन दिलं की हजारो वर्षापासून जो पारंपरिक पोतराज आहे, जो वाजंत्री आहे, की ज्यावेळेस करमुकी करमणुकीचं साधन नव्हतं त्यावेळेस घरोघर जाऊन एकत्र कुटुंब संस्कृती कशी जपावी, सासूनी सुसा सुनानी कसं वागावं, सीता सावित्राचं उदाहरण देऊन त्यांच्यात एकोपा घडवून आणणारा हा कलावंत वर्षानुवर्ष शासनाच्या काय उपक्रम आहेत हे याला माहिती होत नाही. म्हणून आम्ही आज जिल्ह्यातल्या सर्व पोतराज आणि वाजंत्री कलाकारांनी मानस केला की साहेबांना शासनाकडं आपलं म्हणणं मांडावं, म्हणून आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं. नि निवेदनाच्या मागण्या अशा आहेत की ज्येष्ठ कलावंत मानधन जी मिळतं तर अहमदनगर जिल्हा हा क्षेत्रफळाने फार मोठा जिल्हा आहे आणि शेजारी छोटा जिल्हा जर असेल तरी शंभरच लोकांना मानधन मिळतं आणि या मोठ्या जिल्ह्यालाही शंभरच लोकांना मानधन मिळतं. म्हणून सामान्य कलावंत याच्यापासून वंचित राहतो. म्हणून एक ती मागणी आहे की जी शंभर आहेत हा कोटा दोनशे करावा. दुसरा विषय असा आहे, बघा सांगलीला दोन पोतराज युवा कलावंत आपला कार्यक्रम करून घरी येत असताना गावकऱ्यांनी कुणीतरी चोर म्हणून त्यांना बेदम मारहाण केली. साहेब, ही पारंपरिक कलावंत आहेत, ही कला शासन म्हणतं की जोपासली जावी, परंतु असं जर या कलावंताला जर मारहाण होत असेल तर त्यासाठी शासनाने त्यांना कलावंत म्हणून ओळखपत्र द्यावं. पोतराज वाजंत्री सांस्कृतिक मंत्रालयाने जे महाकलावंत पोर्टल म्हणून तयार केलेला आहे, यामध्ये पोतराज कलावंताची या पारंपरिक वाजंत्री कलावंताची नोंद व्हायला पाहिजे. जे युवा कलावंत आहेत, पंधरा ते पस्तीस वयोगटातले कलावंत आहेत की गुरु शिष्या परंपरा जी केंद्र शासनाची राज्य शासनाची योजना जी आहे त्या योजनेतून या युवा कलाकारांना आपल्या कामातून, आपल्या वेळेतून, आपल्या उदरनिर्वाहाच्या रोजच्या कामगारीतून वेळ मिळावा म्हणून त्यांना वेतन पाच हजार रुपये मान मानधन देण्यात यावा, ही एक आमची विनंती आहे. पोतराज कलावंत या वाजंत्री कलावंताला एक महामंडळ असावं, ती एक आमची मागणी आहे. पोतराज व वाजंत्री कलाकारांना जी शिबिर असतात त्या शिबिरांना अर्थसहाय्य मिळावं ही एक मागणी आहे. जो कोटा आहे ह्या लोककलावंताचा की घरकुलांचा कोटा आहे, तो कोटा आपल्या प आमच्यापर्यंत आम्हाला माहितीच होत नाही ना, आमच्यापर्यंत येतच नाही. जे बेघर आहेत, हे जे कलावंत आहे आणि ज्यांना माहिती होतं त्यांना ते मिळतं, आम्हाला माहिती होत नाही तरी शासनाने याची नोंद घ्यावी की ते शासनाने पोर्टल तयार केलं आहे त्याच्यामध्ये अशी नोंद घ्यावं घ्यावी की सामान्य कलाकाराला त्याच्यामध्ये त्या कोठ्यामध्ये घर मिळावा. त्या मागणी आहेत. शासनाकडं आज जिल्हाधिकारी साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे आणि पाठवलं आहे, शासनाने याला मान्यता द्यावी. यासाठी जिल्ह्यामधल्या सर्व कलावंताला आम्ही एकत्र करू आणि पुन्हा एकदा याचा पाठपुरावा करण्यासाठी पोतराज वाजंत्री संघटना गाव पातळीवर, तालुका पातळीवर जाऊन सर्वांना जागे करण्याचं काम करील. ही संघटना एवढं बोलतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.